महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा अंतर्गत येरमाळ्यातील पठ्ठ्याने मारली बाजी. निरीक्षक वैद्य मापक राजपत्रित अधिकारी पदावर निवड.
नमस्कार सर.
तर काय नाव आहे आपलं?
माझं नाव रत्नदीप दिगंबर बारकुल, राहणार येरमाळा, तालुका जिल्हा धाराशिव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव कोणतं सर आपलं? सर, आपण येरमाळा गावाचं, कळंब तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि आज महाराष्ट्राचं सुद्धा एका लहानशा कुटुंबातून प्रतिकूल परिस्थितीमधून सुद्धा एक उत्तुंग अशी भरारी मारत आपण आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार केलं आणि एमपीएससीच्या माध्यमातून एका मोठ्या उच्च पदावर आलो. आपल्याला कसं वाटतं?
अतिशय आनंद वाटत आहे की मी माझ्या कुटुंबाचं तसेच माझ्या गावाचं येरमाळ्याचं आई येडेश्वरीच्या कृपेमुळं हे यश संपादन करू शकलो आणि गावचं देखील आणि कुटुंबाचं देखील नाव रोशन करू शकलो, याबद्दल अतिशय आनंद वाटतो.
तर सर, आपलं प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव, माझ्या आजोळी झालेलं आहे प्राथमिक शिक्षण.
आणि उच्च माध्यमिक, माध्यमिक शिक्षण?
माझं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण छत्रपती शिवाजी कॉलेज, शिवाजी स्कूल, धाराशिवला झालेलं आहे. आणि माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधून माझी डिग्री कंप्लीट केलेली आहे मी Shri Sant Gajanan Maharaj college of engineering, Shegaon या ठिकाणावरून.
बरं, आपले वडील काय करतात? घरची नेमकी परिस्थिती कशी?
माझे वडील जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये डेप्टी CEO म्हणून रिटायर झालेले आहेत. सध्या गावीच येरमाळा या गावी असतात.
म्हणजे उच्च शिक्षित फॅमिली आहे.
हा सर, उच्च शिक्षित फॅमिली आहे.
म्हणजे
शिक्षणाला पप्पांनी ऑलवेज इम्पॉर्टन्स दिलेलाच आहे. शिक्षणाच्या बाबतीत कधीच कॉम्प्रोमाइज कोणत्याही गोष्टीला केलेलं नाही. माझ्या शिक्षणासाठी असो किंवा माझ्या भावाच्या बहिणीच्या शिक्षणासाठी असो.
बरं सर, आपण स्पर्धा परीक्षेकडे कसं वळलात?
ज्यावेळेस प्रायव्हेट कंपनीमध्ये मी महिंद्रामध्ये काम करत होतो, त्यावेळेस ज्यावेळेस काही गोष्टी ज्या कॉस्ट सेव्हिंग असतात त्या केल्यानंतर मला असं जाणवलं की ह्या तर डायरेक्टली ॲज अ समाजापर्यंत डायरेक्टली पोहोचत नाहीयेत. ज्या समजा मी काही काम करतोय ते पर्टिक्युलर त्या कंपनीसाठी करतोय काम, मग काही समाजाने मला काही जे देणं दिलेलं आहे तर त्या समाजाप्रती माझं देणं आहे, या कारणाने मग मी ठरवलं की आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये यायचं आहे.
यासाठी आपण सर किती तास अभ्यास केला?
तास म्हणजे आता सध्या तर मी इंडियन रेल्वेजमध्ये वर्किंगला आहे. तर जॉब करत करत म्हणजे दोन्ही करा, जॉब करत करत मला अभ्यास केला आणि स्टार्टिंग पासून किती तास करण्यापेक्षाही महत्वाचं आहे की ते तुम्ही किती क्वालिटेटिव्ह करताय, म्हणजे हा स्मार्ट वर्क किती करताय.
म्हणजे स्मार्ट वर्क.
कारण की जसं आताच म्हटलं मी रेल्वेमध्ये आहे, तर रेल्वेमध्ये असताना वर्क लाईफ, कारण रेल्वेचा पण जॉब अतिशय म्हणजे पंक्च्युअल आहे, सेफ्टीशी रिलेटेड आहे, तर त्याच्यामुळे दोन्ही तारा व्यवस्थित असतात.
तो केंद्राचा जॉब असताना सर आपल्याला तो जॉब सोडावा असं वाटतं का?
हो, कारण कसं आहे, भारतीय रेल्वेमध्ये ज्यावेळेस काम करतोय, जर माझ्याकडे कोण जर कस्टमर आले, म्हणजे पॅसेंजर म्हणून जर आला तरच मी त्याला सेवा देऊ शकतो, किंवा मग जर कोणी प्रॉब्लेम घेऊन आला तरच सेवा देऊ शकतो. परंतु जो आता MPSC मधून ज्या ठिकाणी माझी निवड झालेली आहे तर त्या ठिकाणी म्हणजे स्वतःहूनही काही ऍक्शन घेऊ शकतो, सेवा देऊ शकतो, किंवा जर कोणी माझ्याकडे आलं तरी देखील सेवा देऊ शकतो. प्लस आवाका पण जो आहे, जर एखादा पॅसेंजर माझ्याकडे आला तरच मी त्याला सेवा देऊ शकतो. वेअरॲज इथं मात्र काही तालुक्यांचा एरिया असणार तर जास्त एरिया
आता ज्या खात्यामध्ये आपण नियुक्ती आपली होणार आहे त्या खात्याबद्दल थोडी सविस्तर माहिती द्याल का?
जी आता होणार आहे तर ती इन्स्पेक्टर ऑफ लिगल मेट्रोलॉजी मध्ये MPSC द्वारे ॲज अ गॅझेटेड ऑफिसर म्हणून नियुक्ती होणार आहे. तर त्याची म्हणजे ज्या ठिकाणी तुमचे वजन रोल प्ले करतं किंवा मग लिक्विड मेजरमेंट असतं, म्हणजे जसं किराणा दुकानापासून ते मोठ्या हा आडत दुकान किंवा कारखाने म्हणा, प्लस लिक्विड मेजर जसं पेट्रोल पंप आलं किंवा रेशन दुकान आले, ह्या पण गोष्टी एक येतात.
आडत दुकानात.
आणि दुसरं म्हणजे पॅकेज्ड फूड, जे पण आपल्या डोळ्यादेखत जे पॅक म्हणजे प्रोडक्ट पॅक केला जात नाही ते देखील येतात, म्हणजे बिस्किट्स असतील किंवा दुसरे म्हणजे आपल्या डोळ्यादेखत पॅक होत नाहीत त्या देखील याच्यामध्ये कमोडिटीज येतात.
म्हणजे आपण जे ध्येय ठेवून या पदासाठी आपण जे कष्ट केलं की आपल्या समाजाचे काहीतरी देणं लागतं, तर कदाचित आपला उद्देश पूर्ण झाला असं वाटतं आपल्याला.
हा सर, हो सर, नक्कीच वाटतंय जस्ट सिलेक्शन. आणि मेन म्हणजे उद्देश तर आता पुढे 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 होणार आहे, म्हणजे पुढे कम्प्लीट होईल ज्यावेळेस मी ऍक्च्युअली सर्व्हिसमध्ये येईल. आत्ताशी तर जस्ट स्टार्ट आहे, ऑब्स्टॅकल किंवा जे पुढे प्रॉब्लेम्स असतील ते सर्व्हिसमध्ये आल्यानंतर असेल, आणि जो माझा उद्देश आहे तो सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर पूर्ण होईल ज्यावेळेस ऍक्च्युअली मी वर्किंग करेन.
तर आपल्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही लोकसेवा न्यूज चॅनल आणि आमच्या येरमाळा प्रेस क्लबच्या माध्यमातून आपल्याला आम्ही पुढील आपल्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहोत. सर, आता आपलं जरी शिक्षण थोडं बाहेर झालं असलं तरी सुद्धा आपलं गाव येरमाळा आहे आणि आपलं नातं हे आपल्या मातृभूमीशी निगडीत आहे.
हा सर, Always sir.
तर सर, आपण आपल्या गावातील तरुणांसाठी काय संदेश द्याल?
सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही म्हणजे not only government service, even तुम्ही प्रायव्हेटमध्ये जावा किंवा ज्या पण ठिकाणी जाल, तर त्यावेळेस बेसिक्स पासून तुमचे जे एज्युकेशन मधले जे बेसिक्स असतील ते त्याच्यावरती तुमची कमांड असली पाहिजे. जेव्हा तुम्ही बेसिक वरती कमांड ठेवाल तेव्हाच पुढे तुम्ही सक्सेस होऊ शकता. Okay, thank you sir.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।